उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात वर्धमान कंपनी अज्ञात चोरट्यांनी 3,91,600 रुपयांची रोकड लपास केल्याची घटना घडली होती. या संदर्भात शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांनी आपले तपासचक्र फिरवत तब्बल 3 तासातच गुन्हा उघडकीस आणला. 3,91,600 रुपये रोकडसह आरोपी गगन चंद्रप्रकाश शर्मा याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षकांनी कौतुक केले आहे.
दिली की ते काम करत असलेल्या रोशन रमेशचंद्र टाटिया यांची वर्धमान कॉटेक्स नावाची कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये कोणीतरी अज्ञात आरोपीने जो डावर असतो त्याच्यामधून 3,91,600 रुपयाची चोरी केली आहे. याबाबत आम्हाला फिर्याद प्राप्त झाल्याने आम्ही त्वरित तपास सुरू केला. मी आणि माझ्यासोबतचे अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन घटनास्थळाचं निरीक्षण केलं. त्यावेळेस घटनास्थळी जे असणारे फुटेज आहे, CCTV footage, त्या CCTV फुटेजच्या आधारे आम्ही आरोपी निष्पन्न केलेला आहे. त्या आरोपीचं नाव आहे गगन चंद्रप्रकाश शर्मा. हा आरोपी वर्धमान कॉटेक्समध्ये जेवण बनवण्याचं काम करतो, आचार्य म्हणून काम करतो. त्या आचार्याने ही चोरी केलेली आहे. या गुन्ह्यातील जे 3,91,600 रुपये आहेत ते सर्व आम्ही आरोपीकडून जप्त केलेले आहेत. पुढील गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.